तर नमस्कार मित्रांनो आज आपण आलेलो ओढ्याला खेकडे धरण्यासाठी तर चला आपण खेकडे धरायला जाऊया चला बघूया तर बघू शकता आपल्याला पहिला सूट उतरल्या उतरला खेकडा सापडलेला आहे तर हे बघू शकता हा बघू शकता मित्रांनो खेकडा सापडलेला आहे तर मित्रांनो चला बघूया तरी बघू शकता डबल एक सापडलेला आहे आप आपल्याला हे बघा त्याच्या एवढाच खेकडा आहे तर बघू शकता पण आपण याला नाही धरू शकत आपण बारीक जास्त जास्त देऊ चला पुढं बघूया मित्रांनो तर... तर मित्रांनो बारीक आहे बारीक बारीक खेकडे सापडले जात आपण आलो तर खेकडे धरण्यासाठी तर मित्रांनो बघू शकता खेकड्याने बेंडक्याला धरले आहे बघू शकता तुम्ही हे पा खेकडा आणि बेंडका तर आपण याला पाय पकडलेला आहे तर आपण याला मुक्त करून पाहू बघू शकता हे बघू शकता हा निघलेला आहे पण खेकड्यांनी जास्तीच पाय तोडले आहे बघू शकता पांढर पांढर तर चला आपण खेकडे पाहण्यासाठी आलो तर पुढे बघूया आपण खेकडे सापडतात का नाही आपल्याला तर मित्रांनो आपल्याला खेकडा सापडलेला आहे ते बघू शकता हे बघू शकता खेकडा सापडलेला आप आहे आपल्याला मोठा सापडलेला आहे वरच्या नाग्यात आणत हा बघू नाग्यात आणते तर आपण धरलेला आहे बघू शकता Selamatkan mitranya buku serta इकडे माझ्या टॉर्चला काही दिसत नसतील तुम्हाला बॅटरी आहे इकडं शकता कोणतं तर बघू शकता मित्रांनो आपल्याला गौसलेलं आहे पळत आहे मित्रांनो हा हे बघाय बाबा

हे बघू शकता पायाखाली आलेला आहे मित्रांनो पळाल दाबलेला आहे सगळा खेकडा मोठा आहे साजरा तर आपण रात्री खेकड्याला येत असतो कारण की असे ओळ्याने खेकडे जास्त भेटतील आपल्याला कुठे मिळाला खरी पण तर काय घावलेली नाही आपल्याला तर बघू कुठे बघू शकता मित्रांनो आहे बघू शकता शांत बसलेला आहे एका ठिकाणी बघा पळण्याचे प्रयत्न पण नाकामी युट्यूबवर गावूला आहे बाहेरच बसला होता पाण्याच्या बाहेर येऊन Valeu.